नमस्कार मंडळी, मी Ankush Ambekar स्वागत करतो तुमचा मी Raigadkar या यूट्यूब चॅनलवरती. चला मित्रांनो, आज शनिवार आहे आणि आज काहीतरी युनिक म्हणजे थोडंसं आपलं असं रोजच्या नाश्त्यासाठी वगैरे आणि मित्रांना सुद्धा खायचं होतं, त्यामुळे आज आम्ही एक करंजी बनवतोय. चला तर दिवाळीत टाईमच नाही भेटला ॲक्च्युली, दिवाळीत बनवलंच नव्हतं, त्यामुळे आज बनवतोय. ते नाश्त्यासाठी पण होईल आणि थोडंसं मित्रांना पण द्यायचं आहे, ते पण होईल. चला तर मग आजची रेसिपी बघूया आपण. मी कढईमध्ये घी तापत ठेवलं आहे, डालडा, त्याच्यामध्ये आता आपण रवा टाकूया. मित्रांनो रवा टाकून झालाय आणि आता मस्त ते रव्याला खरपूस भाजून घेऊया. आणि इकडे जेवण चाललंय, सृष्टी आणि मम्मी. सृष्टी मम्मीला ताप भरला काय बघते. हे बघा इकडे चपात्या चालल्यात आणि इकडे सृष्टी घी लावायचं काम करते. मित्रांनो हे बघा रवा भाजून झालाय मस्तपैकी. तर मित्रांनो आपला खोबरा केसाचं काम चालू झालंय.
अशाच प्रकारे
हा आपला एकदम आवडीचा काम आहे. हे बघा इकडे खोबरा पण असंच भाजून घ्यायचा आहे मस्त एकदम खरपूस. तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे खात असाल शेवभाजी. आणि इकडे चपात्या, इकडे कांदा लिंबू, इकडे सृष्टी बसले खायला, खूप आवडीने खाते शेवभाजी. इकडे अंकिता.
या जेवायला.
चला जेवूया आता, अजून काम आहे भरपूर, करंज्या लाटायच्या आहेत. चला भेटूया आपण नंतर. मित्रांनो जेवण तर झालं पोटभर. ते बघा इकडे करंजीचं सारण तयार आहे. मिश्रण कसं झालं ते परफेक्ट एकदम,
गोड
नाही बरोबर आहे, एकदम परफेक्ट. चला मित्रांनो हा व्हिडिओचा दुसरा दिवस आहे आणि संडे आहे. संडेला सकाळ सकाळ गेलो होतो मार्केटमध्ये, भाजी मार्केटला. भाजी मार्केटमधून आलोय, बघा दोन वस्तू घेऊन आलोय. आमच्या इथे घरी खूप आवडतात दोघांना पण, तिघांना पण आवडतात मका. आणि हे बघा हे आम्हाला तुरीच्या शेंगा दिसल्या, त्या सुद्धा मी घेतल्या, उकडवल्यात, आता खा नाश्ता करतोय. या तुम्ही पण तुरीच्या शेंगा खायला. गावी गेलो की भेटतातच, म्हणजे आता या 2 महिन्याच्या नंतर भेटतीलच, खूप भेटतील तुरीच्या, वालाच्या. इकडे या टायमाला येतातच येतात या. आणि बघा शेंगा पण अशा मस्त मोठ्या आहेत आणि भरलेल्या सुद्धा आहेत, छान आहेत. बघा मित्रांनो हे रात्री आपण सारण करून घेतलं होतं, रात्री पण खूप उशीर झाला त्यामुळे नाहीच केलं. आणि बघा आता करंजा हे बघा हे लागतायत इकडे अंकिता आणि इकडे सृष्टी, मी इथं कापण्याचं काम करतोय अशा प्रकारे.
मित्रांनो, करंजा फ्राय केला तयार झाले. आणि बघा, मस्त फटाफट झाले, कारण की तिघे जण आम्ही काम करतोय. इकडे एवढे झाले. चला मित्रांनो, दुपारचं जेवण खाऊन झालंय आणि करंजे सुद्धा बनवून झालेत. चला, ही व्हिडिओ इथंच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर जरूर करा, त्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी होपसुद्धा वाटते.